व्यवस्थितरित्या जे स्टेटमेंट करतात, म्हणजे त्यांचा व्यवसाय जरी म्हणलं तर शेती प्लस महाराज आहेत ते. आणि आपण प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊ आणि नंतर पुढचं संभाषण सुरू करू. परिचय द्या महाराज आपला.
रामकृष्ण हरी. मी कृष्णा बाप्पासाहेब चिंचखेडे, मुक्काम आखातवाडा आणि आखातवाडा शिवारामध्ये कॅनल लगत आपली जमीन आहे आणि या जमिनीमध्ये जवळपास 400 झाडं आहेत, 350-400 झाडं आहेत. तर या झाडाचं मार्गदर्शक आमचे सुरेश भाऊ पोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ट्रीटमेंट घेतो आणि त्या पद्धतीनं ते आम्ही जेव्हा फोन केला त्यावेळेस ते येतात आणि जो काय रोगराई पडलेली आहे त्या हिशोबानुसार ते ट्रीटमेंट देतात. देत असताना आता त्या ट्रीटमेंटमध्ये ते काय करतात, सेंद्रिय खताचं मार्गदर्शन करतात, रासायनिक खताचं मार्गदर्शन करतात आणि शेणखताचं देखील मार्गदर्शन करतात. या ठिकाणी हे वापरत असताना एक आहे 20%, एक 40% आणि दुसरी गोष्ट आहे ती एक 40%. म्हणजे सेंद्रिय खत किती?
40%.
40% आणि रासायनिक खत 40% आणि 20% जैविक.
40%. 20% जैविक.
या पद्धतीनं हे आपण शेतीचं नियोजन करतो आणि हे नियोजन करत असताना त्यांचं मोलाचं असं मार्गदर्शन अशा पद्धतीनं आहे.
महाराज, आता आपली जे झाडं आहेत, आता गेल्या 2 वर्षापासून आपलं नियोजन बागेवरती चालू आहे, परंतु मालामध्ये काही बदल झाला का जसं आपल्या पद्धतीने चालू आहे ते?
हां. हो, पहिला आणि यामध्ये बदल झाला खूप. पहिला जो माल होता तो थोडंसं प्रमाण कमीच असायचं आणि आता ज्यावेळेस माल धरलाय किंवा लागलाय नैसर्गिकरित्या तर ते माल म्हणजे डायरेक्ट वरचे शेंडे खाली आले तर.
<laughs> इतका झाडावरती माल अगदी एकदम मनमोकळ्या प्रमाणे लागलेलं आहे, भरपूर माल आहे.
<laughs> हा. हो हो
कुठं डेंग्या लावो हे सुद्धा सध्या कळत नाही.
हो, मग ते आता जे तुम्हाला बोलवलं ते डेंगी कुठे लावावी हे तुमच्या मार्गदर्शनाखाली कशी लावावं तर त्या पद्धतीनं हे माल लागलेला आहे.
<laughs> बरोबर. हम्म, हम्म. जे
आणि त्याच्यात असं आहे, कर्म करत राहायचं, फळाची इच्छा करायची नाही, ईश्वर देतच असतो, मग त्यानुसार आपण कर्म करत राहायचं.
बरोबर. बरोबर. तसं पाहिलं तर खूप प्रामाणिकपणे कष्ट करणारे आणि बाहेर तर सगळ्याला ज्ञान सांगतातच, परंतु याही ठिकाणी प्रामाणिकपणे कष्ट करतात आणि त्यांच्याच कष्टाचे फळं म्हणून.
हो हो. <laughs> कृषी गौरक्ष वाणिज्यम वैश्यकर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्यापि स्वभावजम, हा गीतेतला श्लोक आहे.
हम्म, हम्म,
तर याच्यात भगवान परमात्म्याने सांगितलंय की शेती करत असताना कशी करायची, क्षेत्र क्षेत्रज्ञ या 13व्या अध्यायामध्येही खूप चिंतन केलेलं आहे आणि ज्ञानेश्वरीमध्ये तर सर्व चिंतनच आहे.
हम्म. बरोबर
या बाबतीत काही म्हणजे उणीव नाहीच आणि त्यानुसार आपण हे करू शकतो शेती.
बरोबर. आणि आता मागच्या 2 वर्षापूर्वी आणि यंदाच्या मालामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि त्यानुसार झाडामध्ये काही डेव्हलप वाटते का, ग्रोथ वाटते का झाडामध्ये?
हो हो, झाडामध्ये जो ग्रीनपणा आहे, हिरवेगारपणा आहे तो आगळा आणि वेगळा अशा प्रकारचा आहे आणि पहिला जो होता तो वेगळाच होता थोडासा.
हम्म, हम्म, हम्म. बरं महाराज, एकंदरीत आपल्या खर्चामध्ये तुम्हाला असं वाटतंय की का जास्त वाढ झाली किंवा खर्च एकदम व्यवस्थित आहे अशा पद्धतीने?
नाही, इतर ठिकाणापेक्षा म्हणण्यापेक्षा इतर दुकानापेक्षा आहे ना एक 200 रुपयामध्ये बदल पडतो आपल्या बिलात आणि त्यांच्या बिलामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
जे वस्तुस्थिती नाही रेट, ती रेट लावून परत शेतकऱ्याला शेतामध्ये जाऊन ते मार्गदर्शन करतात, हे विशेष आहे.
बरोबर आहे. हम्म. बरोबर.
इतर ठिकाणं जे आहे समजा आपण सांगितल्यानुसार ते देतात औषधी आणि वाटेल ते पैसे बी घेतात, ते नाही विषय काही.
हम्म, हम्म, हम्म.
पण कसं असतं, आजार झाल्यानंतर त्या आजारावरती योग्य निदान होणं हे महत्त्वाचं आहे.
निदान. हो, बरं.
नाहीतर निदान होईपर्यंत पेशंट किंवा झाड कोमातच जातं ना.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs>
कारण मित्रांनो, जो आजार बागेवरती येतो तर त्याचं निदान व्यवस्थित होणं गरजेचं आहे.
हो
आपण किती भारी औषधं घेतले तर त्याच्यापेक्षा आजारावरती काय लागतं तर हे महत्त्वाचं आहे, कारण त्या आजारावरती ते औषध जाणं गरजेचं आहे.
हो
मग भले ती महाग असो किंवा स्वस्त असो, परंतु आजारच जर लक्षात आला नाही तर तुम्ही किती भारी फवारणी घेतल्या तर त्याचा काही उपयोगच होणार नाही.
हो हो
आता महाराजांचं जे कार्य आहे, महाराज तुम्ही आता हे पाण्याचं व्यवस्थापन असेल किंवा खताचं व्यवस्थापन असेल, आता माल तर आपण दाखवतोच व्हिडिओमध्ये कसा आहे, परंतु हे सगळं कशा पद्धतीनं असतं तुमचं?
हो. आता दुसरी गोष्ट आहे, पहिली गोष्ट अशी आहे फवारणी, दुसरी गोष्ट आहे मशागत आणि तिसरी गोष्ट आहे मेहनत.
हम्म. हम्म. हो, बरोबर आहे.
आता मेहनत करत असताना ज्यावेळेस आपण झाडं फोडली त्यावेळेस सुरुवातीला एकदाच मेहनत केलेली आहे याची, त्याच्यानंतर 3 ते 4 वेळेस कटर आणलेला आहे, ब्रश कटर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर आहे.
हा झाला मेहनतीचा विषय. दुसरा विषय आहे फवारणीचा. फवारणी करत असताना फवारणी स्वतःच करायची.
हो, बरोबर आहे.
मग आतापर्यंत जेवढ्या फवारण्या झाल्यात आपल्या त्या स्वतः वैयक्तिक मीच केल्यात.
हम्म.
ब्रश कटरला कॉम्प्रेशर जोडलं, एक 325 फूट नळी जॉईंट करून दिवसाच्या लाईटमध्ये फवारणी हाणून घ्यायची.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि फवारणी हाणत असताना त्याचं शास्त्रीय कारण असं आहे की फवारणी करत असताना आमुष्याच्या आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी फवारणी करायची.
बरोबर आहे.
त्याचं कारण असं आहे, आमुष्याला जे काही रोगराई कीटकनाशक आहे हे प्रजनन होतं, म्हणजे ते अंडे घालतात.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळं अगोदर आदल्या दिवशी करायची किंवा दुसऱ्या दिवशी, हा त्याचा नियम आहे.
बरोबर.
आणि फवारणी महत्त्वाचा टर्निंग पॉईंट असा आहे, फवारणी करत असताना स्वतः फवारणी करायची.
बरोबर.
मग फवारणी करत असताना आपण काय करतो, मुलं लावतो. जरी मुलं लावले तर त्यांच्या पाठीमागच उभं राहायचं. ही फाटी राहिली, इकडं खाली घन घाल, वरून शेंडा घे, ही फळाची फाटी राहिली, मधी गण घाल.
हो, बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीनं समजा झाडामध्ये गण जर घातला तर रोगराई कुठल्याच पद्धतीनं येत नाही. आणि आपण औषधी घेऊन जर समजा फवारणी व्यवस्थित केली नाही आणि फवारणी जर समजा झाडापर्यंत खोडापर्यंत पोहोचले नाही आतमध्ये, तर आपण म्हणतो औषधीनं रिझल्ट आला नाही, दुकानदाराने व्यवस्थित औषध दिलं नाही.
बरोबर. बरोबर.
तर यामध्ये दुकानदाराची औषधीची काहीही चुकी नसते, त्यामध्ये मारणाऱ्याची चुकी आहे. म्हणून काय करायचं सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी, की फवारणी घेत असताना वैयक्तिक स्वतः फवारणी घ्यायची.
हो, स्वतः लक्ष देणं सुद्धा काय.
हो.
महाराज, राहिला गळीचा प्रश्न.
हा
याच्या आधीचे गळीचे जे मुद्दे होते आणि अजून एक आपल्या गावामध्ये जे पण बगीचे आपल्या हातावरती आहेत, आता ह्या कंडिशन तुम्हाला पण माहिती आहे, तर गळीमध्ये कितपत बदल झाला तुमच्या आणि इतर बगीच्यामध्ये ते पण सांगा.
हा, मागच्या वर्षी. हां हो. हा, तर मागच्या वर्षी आपण काय केलं होतं, 2 वेळेस मेहनत केली होती, म्हणजे रोटा हाणला होता.
हम्म.
आणि रोटा हाणल्यानंतर जी गळीचं प्रमाण होतं आपलं ते खूप झालं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि यावर्षी फक्त सुरुवातीला फोडत असतानाच मेहनत केलेली आहे, तर गळीचं प्रमाण अजिबात नाही.
बरोबर आहे.
आणि जे काय दुसरी गळ आहे समजा, ती ही ट्रीटमेंटनी कव्हर होते.
बरोबर आहे, बरोबर.
हो.
आता सध्या ह्या पावसामध्ये भरपूर शेतकऱ्यांची गळ झालेली आहे, म्हणजे जो रिमझिम पाऊस लागून राहिला त्याच्यानंतर गळ होत असते, तर त्याचा किती परिणाम आपल्या बागेवरती झालेला आहे?
हो हो. याच्यामध्ये कसं झालेलं आहे, सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी पाऊसही येईना, पावसाची वाट पाहून ज्यांनी पाणी सोडलं, पाणी सोडल्यानंतर पाणी जर समजा वाजवीपेक्षा जास्त गेलं असेल तर गळीचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
झाडं पिवळसर पडणं, झाडाची देठ गळ होणं, थोडक्यात बुरशी येणं, हे प्रमाण जास्त आहे.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर. आता सध्याला आपल्या बगीच्यामध्ये फक्त जे 4-2 फळं खाली टेकलेले आहेत तेवढीच गळ आहे, याच्या व्यतिरिक्त गळ दिसते का?
हा, दुसरी गळ नाही, फक्त जेवढी टेकलेले फळं आहेत तेवढीच गळ आहे.
हम्म. आता ह्या बागेवरती संपूर्णपणे महाराज कष्ट करतात, त्यांचेच पूर्णपणे फळं आहेत, ही गोष्ट तर 100% खरी आहे. फक्त आपण टायमाटायमाला येऊन त्यांना फक्त सांगत असतो की कीड रोग कोणते आलेले, आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल हे पण सांगा.
आता शेतकऱ्यांना आपण जे काय मुख्य मुद्दे सांगितले तर थोडक्यात पीक, मेहनत आणि फवारणी या तीनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
मेहनत करत असताना खाली मेहनत कशी करायची, फवारण्या कशा घ्यायच्या आणि त्याचं बालसंगोपन रोगराईवर कशा पद्धतीनं करायचं, हे सर्व महत्त्वाचे 2-3 पॉईंट हेच सर्वांनी केले पाहिजेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. मित्रांनो, जे पण महाराजनी सांगितलं आतापर्यंत, तर त्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर निश्चितच आपल्या बागेमध्ये गळ असेल, कोणता रोग असेल किंवा जी आमोशाला फवारणी घ्यायची तर ती व्यवस्थित गेली तर निश्चितच आपलाही 100% फायदा होईल. आणि प्रथम तर गोष्ट अशी आहे का तुमच्या बागेमध्ये वाजवीपेक्षा जास्त गळ होत असेल तर आपण माती परीक्षण करून घ्यावं, आणि त्याचबरोबर 40-20-40चा जो फॉर्म्युला आहे तो जर वापरला तर निश्चितच 100% आपल्याला त्याचे रिझल्ट 100% भेटणारच. कारण ही मातीसुद्धा एकदम गांडूळयुक्त झालेली आहे. शेणखताचा पण कितीही खर्च लागला तरी शेणखत आपल्या बागेला आवश्यक असतं आणि ते शेणखत आपण देणं गरजेचं असतं.
आपण शेणखत टाकत असताना गोशाळेतला मुक्त गोठा जो आहे गोशाळेचा, तर त्या गोशाळेच्या मुक्त गोठ्यामधून जे गोमूत्राने माखलेलं शेणखत आहे तर ते शेणखत आपल्याला भेटलं होतं आणि ते आपण एका झाडाला जवळपास 4 टोपले चारी बाजूनं टाकलं, म्हणजे 10 किलोचं टोपलं असेल
हम्म, हम्म. हो हो. शेणखत. हो हो. एक टोपलं, हो, म्हणजे जवळजवळ 40 किलो आपण एका झाडाला शेणखत वापरलेलं.
एका झाडाला वापरलं. हो हो
हो. आणि या पद्धतीनं जर आपण कसं असतं की ज्यावेळेस रासायनिकचा भडीमार होतो आणि त्याच्यानंतर आपण जर याच्यामध्ये शेणखताची मात्रा टाकली नाही किंवा ऑर्गॅनिक मॅटर कुठली टाकली नाही तर जमिनीचा ऱ्हास व्हायला सुरुवात होते, जमीन कडक यायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर झाडाचे मूळ चालत नाही आणि झाडाला पाहिजे ते अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही आणि त्याच्यानंतर आपले झाडं हळूहळू पिवळेपणाकडे जात असतात.
हो. हां हां.
तर याच्यासाठी मी नेहमी सांगत असतो की 40-20-40 पद्धतीने आपण जर शेती केली तर 100% आपला फायदाच होणार.
40-20-40 यानुसार जर आपल्याला प्रत्यक्षात प्रॅक्टिकल जर पाहायचं असेल तर वायगावला एक प्रल्हाद बोबडे म्हणून यांचे बंधुराज आहेत, त्यांची शेती ही खूप पाहण्यासारखी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते 20-40-20च वापरतात सर्व शेतीमध्ये.
बरोबर आहे. हा, बरोबर. धन्यवाद महाराज वेळ दिल्याबद्दल.
जय हरी रामकृष्ण.
हा, आणि सर्वांनी तुम्ही पण आवडीनं व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद.
जय हरी.